माझं नाव Ganesh Hingole आहे. मी एक मोटिवेशनल स्पीकर आहे. पहिलं एल आय सी ॲडवायझर आहे, त्याच्यानंतर एंटरप्रिनर आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच सुंदर आहे, खूप चांगला आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका, पूर्ण व्हिडिओ ऐका. तर सुरू करूया आजचा विषय. काय आहे आजचा विषय? तर सवयी आयुष्य कसं बदलतात, सवयी आयुष्य कसं बदलतात हा टॉपिक आहे, आजचा विषय हा आहे. त्यामुळे याला लक्षपूर्वक ऐका, ध्यान धरून ऐका, पूर्ण व्हिडिओ ऐका आणि आपल्या मित्रांना ज्याला या व्हिडिओची गरज आहे, ह्या व्हिडिओची खरंच गरज आहे, अशा सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. मित्रो, तर सुरू करूया आजचा विषय. सवय म्हणजे सवय काय आहे पहिलं हे पाहूया. आपण रोजच्या व्यवहारात पाहत असतो की सवय म्हणजे काय, सवय कशाला म्हणतात. दारू पिणं ही एक सवय झाली, चहा पिणं ही एक सवय झाली, रोज दूध पिणं ही एक सवय झाली, पेपर वाचणं सवय झाली, अभ्यास करणं सवय झाली, आणि ह्याला म्हणायचं सवय. आणि मग ह्या सवयीतून आपलं आयुष्य कसं बदलतं हा विषय आजचा आहे आपल्याला. तर मित्रांनो, पॉईंट एक पहिला लक्षात घ्यायचा की चांगली सवय काय आहे ते पाहायचं, त्याच्यानंतर ती सवय आपलं आयुष्य कसं बदलू शकते ह्याच्याकडे लक्ष ठेवायचं, त्याच्यानंतर ती सवय आपण कशा पद्धतीनं जपायची, ती सवय आपण कशी अंगीकारायची ह्याचा विचार करायचा आणि तिथून सुरुवात करायची. मित्र हो, सवय खूप चांगली असली पाहिजे. सवयीचे प्रकार अनेक आहेत, वाईट आहे, चांगली आहे, मध्यम आहे, खूप अशी आहे, तशी आहे. सवयीची आदत, सवय आणि आदत एकच आहे, म्हणून सवय चांगली ठेवा. मित्रांनो, आज आपण ज्या परिस्थितीमध्ये आहोत त्या परिस्थितीला आपण स्वतःच जबाबदार आहोत. म्हणजे कसं की आपण जर वाईट सवय लावून घेतलेली असेल आणि अपेक्षा करत असेल की माझं जीवन बदलावं, मला सुख शांती मिळावं, जे पाहिजे ते मिळावं, कसं मिळेल? तुम्ही सवय वाईट घेतली ना, वाईट सवयीचे तुम्ही गुलाम झालात, कसं तुमचं चांगलं होणार, कसं तुमचा फायदा होणार, कसं तुम्हाला जे पाहिजे ते मिळणार? नाही मिळणार मित्रांनो. म्हणून इथून लक्षात ठेवायचं आहे की सवय चांगली कोणती. मग आता चांगली सवय ही चांगली पाहिल्यानंतर कळते. कोण चांगले माणसं? उद्योगपती, बिझनेसमॅन, चांगल्या मोठ्या पदावर असलेल्या गव्हर्नमेंटचा व्यक्ती, ज्याचं कॅरेक्टर चांगलं आहे असा व्यक्ती. हे जे व्यक्ती आहेत, हे जे लोक आहेत, यांच्याकडे जेव्हा तुम्ही पाहाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्याला काय काय चांगल्या सवयी आहेत, म्हणून तो आज इथपर्यंत आलेला आहे, म्हणून आज टॉप लेवलला पोहोचलेला आहे. मित्रांनो, हे मी खूप सोप्या पद्धतीनं पद्धतीनं आपल्या घरच्या व्यक्तीच्या जसा घरचा व्यक्ती बोलतो त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर कृपया याला समजून घ्या. जसं की मी माझा कालचा अनुभव सांगतोय. एक दोन दिवसापूर्वी मी असं एक आठवडा झाला असेल या तीन चार दिवसापूर्वी मी असं ठरवलं होतं की मी आता मराठीमध्येच व्हिडिओ बनवणार. हे ठरवलं आणि मी तसा व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओ बोललोसुद्धा की मी मराठीमध्येच आता व्हिडिओ बनवणार, कारण माझे जे दर्शक आहेत, माझे जे मित्र आहेत, हे सगळेच हिंदी मानतात, जाणतात, समजतात असं नाही आहे. पण जे हिंदीला जे कळत नाही अशा लोकांसाठी मी असं ठरवलं की एकंदरीतच मराठी व्हिडिओ बनवायचा, मराठीमध्येच बनवायचा. हे सगळं कन्फर्म झालं, मी ठरवलं. पण मित्रांनो, कालचाच एक दिवस झाला, मी एक रील टाकली. ती रील पूर्णच्या पूर्ण हिंदीमध्ये आहे हे माझ्या लक्षातच आलं नाही. मी असं ठरवलं की मी मराठीमध्येच बनवणार आणि पूर्ण रील मी हिंदीमध्ये बनवली. आणि जेव्हा मी एडिटेडला केलं, एडिटिंग करत होतो, तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे हे तर आपण हिंदीमध्ये रील बनवली, अरे आपल्याला मराठीमध्ये बनवायची होती ना. कन्फ्यूज झालो मी. आणि मग माझ्या लक्षात आलं की सवय ही सवय होती, आपल्याला हिंदी बनवायची, हिंदी बोलायची, आणि त्याच्यामुळं ती सवय पुन्हा लागून आली. आणि मग लक्षात आलं की सवय ह्या विषयावरती आपण व्हिडिओ बनवायला पाहिजे, आणि ती चांगली असो की वाईट असो, पण आपल्याला आयुष्य चांगलं करायचं, आपलं आयुष्य बदलायचं आहे, तर चांगली सवयच आपण अंगीकारली पाहिजे. मला हे म्हणायचं आहे तुम्हाला की माझी सवय हिंदीमध्ये बोलायची होती, मग ते अधूनमधून आलंच की हिंदी बोलायचं मराठीच्या ऐवजी, असं होत असतंय. म्हणून कसं चांगली सवय लावून घ्या, ज्याच्यामुळं तुमचं आयुष्य बदलल, तुमची स्वप्न पूर्ण होतील, तुमच्या व्यवसायामध्ये पुढे जाल, तुम्ही उद्योगधंद्यामध्ये सक्सेस व्हाल, कामयाब व्हाल, यशस्वी व्हाल. ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. जे टाटा, बिर्ला, अंबानी हे जे मोठमोठे उद्योगपती आहेत, यांना एकच सवय होती. काय सवय होती? की काम करत राहायचं, काम करत राहायचं आणि फक्त काम करत राहायचं. त्याचा व्यवसायावर पूर्ण लक्ष होतं आणि तेच करत गेले, आणि म्हणून आज जगामध्ये त्यांचं नाव आहे. मग काय सवय आहे? आता त्या लोकांना काम करायची सवय होती. त्याच्या अगोदर त्यांच्या आईवडिलांना जे काही शिक्षण होतं त्या शिक्षणातून वाचण्याची आवड होती. इतर लोकांचं करिअर वाचण्याची, पाहण्याची, बघण्याची आवड होती त्यांना. ते पाहत गेले, पाहत गेले आणि स्वतः ठरवलं की जर हे असे करू शकतात, ते असे करू शकतात, तर नक्कीच मीही असं करू शकतो, मीही हे बनवू शकतो, मीही करू शकतो. हे त्यांना कळालं आणि तसे ते बनत गेले, तसं ते करत गेले आणि तसे आज बनले सुद्धा. हीच गोष्ट त्यांनी त्याच्या मुलांना, त्यांच्या पिढीला शिकवली, सांगितली आणि त्यांचे मुलं, त्यांची पिढीसुद्धा तेच करत आहेत. आणि म्हणून आज त्यांचं जगात नाव आहे, जगावर ते राज करत आहेत. मित्रांनो, मला काय म्हणायचं हे जरा समजून घ्या. हे सगळं सवयीमुळं झालं. सवय चांगली असली पाहिजे आणि ती रोज सवय व्यवस्थित पार पाडता आली पाहिजे, सवय लागलेली असावी. म्हणून मित्रांनो, सवय वाचण्याची असावा. कुठलाही गरीबातला गरीब माणूस जरी असला तर त्याला सवय ही वाचण्याची असावी पहिलं. दुसरं शिक्षण. शिक्षणावर ध्यान ठेवायचं म्हणजे पूर्ण डिग्री असलीच पाहिजे, पुढे आपण गेलोच पाहिजे, एवढी मोठी डिग्री असलीच पाहिजे असं नाही. बगर डिग्रीचं, बगर शिक्षणाचं, या कमी शिक्षणाचं सुद्धा माणूस आयुष्यात यशस्वी होऊ शकतो, झालेले आहेत, होत आहेत आणि होणार सुद्धा. ही गोष्ट लक्षात घ्या आणि समजून घ्या आणि पुढे चलत राहा की शिक्षणच पाहिजे, डिग्रीच पाहिजे असं काही नाही. म्हणून मित्रांनो, सवय वाचण्याची ठेवा, जे काही वाचलं त्याला अंमलात आणण्याची सवय ठेवा आणि त्याच्यात काय सांगितले ते आपल्या आयुष्यात इम्प्लिमेंट करा, अंमल करा त्याचं, म्हणजे आपलं आयुष्य बदलेल. म्हणून जास्त व्हिडिओ मोठा न करता हे बरेच काही पॉईंट आहेत आणि माझ्या लक्षात आलं आहे की या सवयीमुळं माणूस किती बदलू शकतो आणि किती बिघडू शकतो हेही तितकंच खरं आहे. म्हणून आपलं आयुष्य बिघडेल अशी कुठलीच सवय घ्यायची नाही, कुठलीच सवय लावून घ्यायची नाही. आपल्याला सवय तीच लावायची ज्याच्यामुळं आयुष्य बदलेल, आपले मुलंबाळं चांगले होतील, आपलं घर पुढे जाईल, आपली खानदान पुढे जाईल, आपली पिढी पुढे जाईल. अशा सवयी करायच्या. त्याच्यातलं पहिलं शिक्षण, त्याच्यानंतर वाचन आणि जे काही वाचलं त्याला इम्प्लिमेंट करायचं, अंमल करायचं. ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. शिकायचं, वाचायचं आणि वाचलेलं इम्प्लिमेंट करायचं, अंमलात आणायचं. आयुष्य बदललं नाही तर मला म्हणा, कारण ते मी करतोय, स्वतः मी करतोय. आज पंचवीस सत्तावीस वर्षापासून एल I सीचा बिझनेस करतो, पण मजा आहे, खूप एन्जॉय करतोय. अजून मोठे स्वप्न पाहिजेत, खूप मोठे भारी स्वप्न आहेत आणि ती पूर्ण करायची असतील तर मला साईड बिझनेस निवडावं लागेल. म्हणून मी साईड बिझनेस करतोय, डायरेक्ट सेलिंग, नेटवर्क मार्केटिंग. मित्र हो, हाही बिझनेस करता येतो, कारण तुम्हाला वेगळं करायचं असेल, आयुष्यात वेगळ्या पद्धतीचं काम करायचं असेल, वेगळा माणूस बनून दाखवायचं असेल तर वेगळं कामही करावं लागेल, वेगळ्या कामाची सवयही पाडावं लागेल. म्हणून ती सवय अंमलात आणा.
मी माझं शेड्यूल सकाळी सातपासून ते संध्याकाळी पाचपर्यंत, सहापर्यंत माझं हे एल आय सीचं असतं. पूर्ण मन दिमाग लावून करतो मी ते. आणि सहाच्या नंतर चार घंटे, तीन घंटे जे काही वेळ मिळतो ते डायरेक्ट सेलिंगचं मी काम करतो. मित्रांनो, लक्षात घ्या आणि पुढे चलत राहा. वाचण्याची सवय ठेवा. वाचण्याची सवयच तुमचं आयुष्य बदलू शकते, गॅरंटी के साथ. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, मला खूप बरं वाटलं. तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन. आपला दिवस चांगला जावो, तुम्ही यशस्वी होवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. आमच्या चॅनलला काही चांगलं वाटलं तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर जरूर करा. धन्यवाद. आपला दिवस चांगला जावो, मंगल जावो. धन्यवाद. Thank you very much. Thank you.